नाशिकना कवी गझलकार काशिनाथ महाजन यसनी अहिराणी रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जयगाव गाई रायनू. रचनानं नाव शे पुर्रा गावना जवई, पुर्रा गावना जवाई. गौ सासर वाढिले मस्त नटी थटी सनी, गौ सासर वाढिले मस्त नटी थटी सनी, थक्क जाऊ तठे पण मने मोठा देखीसनी हो रे रामा. थक्क जाऊ तठे पण मने मोठा देखीसनी हो रे रामा. वती पहिलीच वेळ असा खेडा माझा वाणी, असा खेडा माझा वाणी, खेडा माझा वाणी. वती पहिलीच वेळ असा खेडा माझा वाणी, तठे शहरनागत सोय नाही शेकसानी हो रे रामा. तठे शहरनागत सोय नाही शेकसानी हो रे रामा. पण गाव ते नांदस एक घर म्हणीसनी, एक घर म्हणीसनी म्हणीसनी. पण गाव ते नांदस एक घर म्हणीसनी, थक्क जाऊ तठे पण मने मोठा देखीसनी हो रे रामा. पुरा गावना जवाई जो तो मनस पावना, मनस जो तो पावना. पुरा गावना जवाई जो तो मनस पावना, घरोघर चहा पाणी मस्त बेत जेवण ना हो रे रामा. काही भलतीचा थट्टा तठे साला साली सनी, तठे साला साली सनी, साला साली सनी. थक जाऊ तठे पण मने मोठा देखीसनी हो रे रामा. घाम गाय तस तरी मन मोकय वागान, घाम गाय तस तरी मन मोकय वागान, एकमेकना दुःखमा सर्वासोबत रावान हो रे रामा. लाज वाटणी मालेच मतलबी शहरनी, लाज वाटणी मालेच मतलबी शहरनी, थक्क जाऊ तठे पण मने मोठा देखीसनी हो रे रामा.
बर झाय देव बाप्पा कई बायको खेडानी, बर झाय देव बाप्पा कई बायको खेडानी, राई संसारमा आते चाल मानसे जोडानी. हो रे रामा. नही शाया शहरमा सभावना शिक्षणनी, नही शाया शहरमा सभावना शिक्षणनी, थक झाऊ तठे पण मने मोठा देखीसनी. हो रे रामा. गहू सासरवाडीले मस्त नटी थटी सनी, मस्त नटी थटी सनी, मस्त नटी थटी सनी, थक जाऊ तठे पण मने मोठा देखीसनी. हो रे रामा. बोले रामा रे जी रे दाजी जी. धन्यवाद.